हे धनेश्वर आहे. पहाटे आपण मैयाच्या दर्शनासाठी चाललो आहे. इथे गोशाळा आहे. नर्मदे. वटवृक्ष भगवान आहे इथे आणि त्यांच्यामध्ये स्वयंभू गणपती देखील आहे. त्यांचं दर्शन होईल. नाही, मोबाईल नाही. इथं त्यांनी बरोबर आहे. हे गणपती बाबा आहे. इथं स्वतः प्रकट झालेले आहे वटवृक्ष भगवंता. आता आपण मैयाकडे चाललो आहे. रामपुरावरून एक दीड किलोमीटर आहे आणि सगळ्यात जास्त मगरी ह्या ह्या क्षेत्रात दिसतात. बाहेर येतात, दुपारच्या वेळेला येतात. पण आता आपण मैयाच्या दर्शनासाठी आलो. नर्मदे हर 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 नर्मदे. सकाळचा वेळ आहे. मैया सुंदर अशी मैया, तिच्या वरून वाफा जात आहे. हो नर्मदे. कोटी रत्न ज्योती हे ठिकाण आहे. नर्मदे नर्मदे. ह्या धनेश्वर जवळ चार लिंग आहेत. एकाचं नाव धनेश्वर, एकाचं लु लुपेश्वर, दुसऱ्याचं नाव जटेश्वर आणि नंतर कमंडलेश्वर. इथली गोष्ट अशी आहे की जेव्हा भोलेनाथांनी भस्मासुराला वरदान दिलं की ज्याच्या हात डोक्यावर हात ठेवेल तो भस्म होईल, तर महादेवाच्याच मागे लागला तो भस्म करण्यासाठी. तेव्हा महादेव इथे नर्मदा तीरी इथे येऊन लपले होते. तर ती त्याला लुकेश्वर नाव आहे, लपलेल्या ठिकाणाला लुपेश्वर. आणि मग जे धनेश्वर आहे ते कुबेरांनी इथे शंभर वर्ष तप केलं, मग ते स्वयंभू धनेश्वर मंदिर तयार झालं, त्याचं एक लिंग. त्याच्यानंतर कमंडलेश्वर आहे, जे पार्वती माईंनी कमंडलू तिथं ठेवलं, जेव्हा महादेवांना घेण्यासाठी आली तेव्हा कमंडलू जिथं ठेवलं ते कमंडलेश्वर. आणि जिथे महादेवां फार दिवस असल्यामुळे त्यांच्या जटा एवढ्या वाढल्या की आणि त्या जटातून एक घामाचा थेंब पडला, तो जटेश्वर झाला. असे चार लिंग, इतकं पवित्र ठिकाण महादेवाचं आहे. इथं मगरीच मगरी, इथं खाली म्हणजे डायरेक्ट जाऊही शकत नाही आपण. मागच्या परिक्रमेत आलो होतो तेव्हा केली होती इथे आंघोळ, पण तेव्हा थोडासा तट व्यवस्थित होता. आता मैयाने एवढा तट तोडून टाकलेला आहे की तुम्हाला आता हे पाणीसुद्धा भेटणं, डायरेक्ट खाली जाणार तुम्ही जर का आंघोळीला जर जायचं असलं, पूर्ण एकदम खाली. तटच ठेवला नाही मैयाने ह्यावेळेस. आणि ही एक पुरातन विहीर उघडी पडलेली आहे इथे ह्या क्षेत्रात. मैयाने एवढी, आणि इतक्या वरती आहोत आपण, म्हणजे इतक्या वरची माती हटली आणि ही विहीर इथं मोकळी झाली. जुनं कन्स्ट्रक्शन काहीतरी आहे इथे. नर्मदे हर. इथे पारायण करणं, इथे एक जप केला तर त्याचे तुम्हाला दहा हजार जपाचं फळ भेटतं, दहा हजार जप. तर इथे येऊन जप सुद्धा करावं जपतं. नर्मदे हर.